बऱ्याच वेळेला D&C म्हणजे काय असं विचारलं जातं. D&C म्हणजे डायलेटेशन अँड क्युरेटाज. आपण डायलेटेशन म्हणजे वाढवून काय घेतो? गर्भाशयाचं तोंड. आणि क्युरेटाज म्हणजे काय? आपण गर्भाशयाच्या आतली परत जी असते, जो लेअर असतो ज्याला आपण एंडोमेट्रियम म्हणतो, तो आपण खरवडून घेतो, त्याला म्हणतो आपण सी. जेव्हा आपल्याला भरपूर रक्तस्राव होत असेल, कधी कधी गर्भाचा काही पार्ट आतमध्ये अडकला असेल आणि सारखं ब्लिडिंग होत असेल, किंवा आपलं गर्भाशयाची आतली लेअर म्हणजे एंडोमेट्रियम खूप जाड असेल, तर डॉक्टर आपल्याला D&C करायला सांगतात. तर D&Cला ॲनेस्थेशिया दिला जातो, त्यामुळे आपल्याला बिलकुल दुखत नाही. ती प्रोसीजर फक्त 5 ते 10 मिनिटाची असते आणि आपल्याला हॉस्पिटलमध्ये 5 ते 6 तासच फक्त राहावं लागतं, मग आपल्याला डिस्चार्ज दिला जातो. त्या प्रोसिजरचे तशी काही कॉम्प्लिकेशन्स नसतात. पण समजा पॉलिप असेल किंवा बायोप्सी करायची असेल तर D&C बरोबर hysteroscopy म्हणजे गर्भाशयाच्या आत दुर्बीण टाकून व्यवस्थित गर्भाशय बघितलेलं कधीही बरं असतं, म्हणजे आपला आजार मिस होत नाही.